पत्रकार कार्यशाळा आणि मान्यवरांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील एक डॅशिंग, आता पत्रकार म्हणता येत नाही, महिला अधिकारी, <laughs> डॅशिंग महिला अधिकारी आणि एक चांगल्या विचारवंत स्पष्ट वक्त्या, आपल्या सर्वांच्या आवडत्या म्हटलं तरी हरकत नाही, वर्षा पाटोळे मॅडम, आपल्या या डिजिटल मीडिया या उपेक्षित प्रवाहाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेला आणि या जिल्ह्यातल्या डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं केल्या जाणाऱ्या सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातील डॅशिंग आणि समाजाभिमुख पत्रकारिता कशी असते हे महाराष्ट्रापुढं ठेवणाऱ्या महिला पत्रकार प्रगती पाटील. मला आठवतं की गर्भजल परीक्षा या विषयावर ज्यावेळी पत्रकार म्हणून त्या विषयाला वाचा फोडण्याची वेळ आली तर आपल्या या भगिनीनं स्वतःच्या पोटातील गर्भाची जलपरीक्षा करून शोध पत्रकारितेचा नवा आयाम भारतापुढे ठेवला. अशा प्रगती पाटील, आपल्या संघटनेचे सचिव माझे मित्र महेश कुगावकर, आजच्या या वर्कशॉपसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, महाराष्ट्रात साप्ताहिकांची चळवळ प्रिंट आणि डिजिटल याचं एक चांगलं कॉम्बिनेशन घेऊन महाराष्ट्रातील साप्ताहिकांच्या संघटनेची उभारणी करण्यासाठी राज्याचे अध्यक्ष बनलेले आपले मित्र संजय कदम, या जिल्ह्याचे माजी अध्यक्ष संघटनेचे आणि ज्यांनी भिलार अधिवेशन यशस्वी करण्यासाठी खूप खूप कष्ट घेतले असे माझे मित्र आणि राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, माजी जिल्हाध्यक्ष आणि त्यांना जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारीतून मुक्त करताना आम्ही जाणीवपूर्वक राज्यात त्यांचा वापर चांगल्या पद्धतीनं करून घेण्यासाठी राज्य सहसमन्वयक हे पद दिलं, असे आपले माजी जिल्हाध्यक्ष गणेश बोतालजी या कार्यशाळेला आवर्जून उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे सहसंघटक आमचे मित्र पुण्याचे अजिंक्य स्वामी, आपल्या संघटनेचे राज्य संघटक कोल्हापूरचे तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष पानसांडे माने, सर्वांचीच नावं घेत बसले तर सर्वांचीच घ्यावी लागतील, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आजच्या या आपल्या सर्वांना उपाशी ठेवणाऱ्या सोहळ्याचे यजमान संतोष शिराळे आणि आपले मित्र अजित सोनवणे आणि त्यांची सगळी टीम. खरं तर दोघा तिघांनी मॅडम फक्त तुम्हीच स्पष्ट वक्ते आहेत असं नाही, आमच्यातल्या काही सहकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं पोटातल्या कावळ्यांचा विचार करा. आणि आता अध्यक्षांना ते सांगत असतील तर मग मी कावळ्याचा विचार करून मी अगदी कंट्रोलमध्ये बोललं पाहिजे याचं भान मात्र मी नक्की ठेवतो. खूप चांगली चर्चा झाली आणि संतोष सगळी टीम आपलं मला अभिमान वाटतो की आजची खरी खरी वर्कशॉप म्हणजे काय असतो, इथं बसलेला प्रत्येक माणूस काही ना काही सांगू इच्छित होता आणि त्याचं आपण अत्यंत गांभीर्यानं ऐकत होतो. ऑन the spot जो विषय वर्षा मॅडमशी निगडीत आहे त्या स्पष्ट स्पॉन्टेनियसली सांगत होत्या, आम्ही बोलत होतो. याच्यापेक्षा कार्यशाळा ती काय असते. त्यामुळं मी तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि हेच मॉडेल घेऊन आता राज्यात प्रत्येक जिल्ह्यात अशा कार्यशाळा आपण सुरू करूया याची ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. मला अधिक बोलण्याची गरज याच्यासाठी वाटत नाही की वेळोवेळी मी आपल्याला डिजिटली बोलत असतो, डिजिटली आपल्याला ज्या पोस्ट टाकतो त्या माध्यमातून आपल्या काय ॲक्टिव्हिटीज चालल्यात त्या आपल्याला समजतच असतात. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की आजच्या या कार्यशाळेत जो विषय पुढं आला की टेक्निकली आपण अपग्रेड झालं पाहिजे, की आपला मानमधलं आपलं पोर्टल 2.25 लाख सबस्क्रायबर घेत आहे किंवा कोरेगावमधलं पोर्टल यूट्यूब चॅनल 1.25 लाखाच्या पुढं गतीनं पळत आहे, ही आपली शक्ती आहे. आणि ही शक्ती ही कशामुळे आहे? जी अपेक्षा पाटोळे मॅडमनी व्यक्त केली किंवा कंटेंट, तुमची शक्ती ही कशात आहे तर तुमच्या कंटेंटमध्ये. तर तुमच्यापैकी बरेच लोक हे उत्स्फूर्तपणे हे करतायत. म्हणजे सोलापूर पंढरपूरचं एक दाम्पत्य आहे किंवा ते डिजिटलमध्ये पुण्यात, म्हणजे तो मुलगा अक्कलकोटचा, पंढरपूरचा जावई, काही काम नाही, पुण्यात आपलं डिजिटलमध्ये ऑपरेटर वगैरे असं काहीतरी काम करत असेल, त्याची मिसेस पंढरपूरची. कोविड सुरू झाला, शिफ्ट व्हावं लागलं, तो अक्कलकोटला शिफ्ट होण्याऐवजी पंढरपूरला झाला सासूरवाडीला, आणि दोघांनी मिळून HPN channel सुरू केलं. तुम्हाला आपल्यापैकी 90% लोकांना माहीत आहे. इतकी म्हणजे राजा राणीचा जोडा, <laughs> इतकं कौतुक करावं वाटतं की अक्षरशः म्हणजे त्यांचा रीच आणि त्यांचे फॉलोअर्स याच्यामध्ये ते TV9शी स्पर्धा करतात. तुम्ही बघा रेकॉर्ड काढून. तर म्हणजे ही आपल्या ग्रामीण महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. तर पाटोळे मॅडम, हे आमची जी संघटना आहे ती संघटना आम्हाला शक्ती प्रदर्शनाची संघटना बिलकुल नाही. मी मोठा मिरवण्यासाठी तर बिलकुलच नाही. इथं आमच्या इथं एखादा नाराज झाला तर स्टेजवरच आम्ही सांगतो का का नाराज आहे तू, म्हणजे इतकं ही संघटना जी आहे ती आपली इतिहास घडवण्यासाठी आहे. आणि इतिहास घडवण्यासाठी का आहे? कारण डिजिटल मीडिया याला शासनही अजून निश्चितपणानं काय समजतंय शासनाला डिजिटल मीडिया माध्यम म्हणून बरं का, पत्रकारिता म्हणून. आणि केंद्र सरकार ही अजून कन्फ्यूज आहे, राज्य सरकार ही अजून कन्फ्यूज आहे, आणि हा मीडिया तर इतक्या गतीनं वाढतोय. आता तुमच्यावरूनच बघा ना, तुमच्यापैकी बरेच जण की एक जण आपलं गमतीनं म्हणलं, अरे त्याच्या दिसण्यावर जाऊ नका, तर मला ते खूप आवडलं की कारण यापूर्वीचा पत्रकारितेतला काळ कसा होता की सातारा जिल्हा नाव घेतलं की 4-5 पत्रकारांची नावं आपोआप कुणीही घ्यायचा, हे ते अमुक, मी नावं घेत नाही, किंवा कुठलाही जिल्हा राज्यातला घेतला की पत्रकारितेचा विषय निघाला की नावं घेतली जायची, संपादकांची नावं घेतली जायची. आज डिजिटल पत्रकारितेमुळं फक्त इश्यूची नावं घेतली जातात. इश्यू म्हणजे कसं की बाबा या राज्यात 54 मोर्चे, मुखमोर्चे निघाले ज्यांनी इतिहास घडवला, तो इश्यू पहिल्यांदा डिजिटल मीडियाने समाजात आणला. आज बीडचा जो इश्यू गाजतोय तो देखील पहिल्यांदा डिजिटल मीडियाने महाराष्ट्रापुढे ठेवला आणि 5-6 दिवसानंतर ज्याला आपण प्रस्थापित मीडिया म्हणतो त्या मीडियानं उचलला. तर मला सांगायचंय काय यातून की कमालीचा प्रभाव असलेलं आपलं क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रात तुम्ही धडपड करतायत. दुर्दैवाने या क्षेत्राला चेहरा नाही. चेहरा नाही म्हणजे मी जसं सांगितलं की बाबा HPNचं नाव आपण घेतोय, कुठल्या चॅनलनी कधी घेतलंय का आमच्या स्पर्धेत खालच्या सगळ्यात खाली जो आहे ते HPN आहे असं कुणी ते म्हणणार नाही. आपण म्हणतोय तरी म्हणजे चेहरा नाही, नाव नाही, फक्त प्रभाव आहे. आणि हे असं असल्यामुळं शासनानं आपल्याबद्दल नक्की काय केलं पाहिजे याच्याबद्दल सगळेच कन्फ्युज आहेत.